जे उमेदवार आहेत अर्जुन बाप्पा गायकवाड आणि शेतकरी पुत्र बजरंग बाप्पा सोनवणे यांचे सुपुत्र आहेत आपल्यासोबत. आता त्यांच्याशी आपण गौरव आहे, त्यांच्याशी आपण आता बातचीत करू. दादा, आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, अं, काय सांगा?
धारूरवासियाला मी एवढंच या ठिकाणी उत्तेजित करतो, येणाऱ्या काळात जे आपली पाण्यासाठी सगळ्यात मोठा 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 प्रश्न हा पाण्याचा आहे. चौदा वर्षापासून हा रखडलेला प्रश्न निश्चित आमच्या ताब्यात नगरपालिका आल्याच्या नंतर माननीय खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी ती योजना पूर्ण करू आणि शहराला चांगलं त्या ठिकाणी दर्जेदार पाणी, रोजची रोज पाणी कसे मिळेल या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील. रस्त्याच्या बाबतीत असेल, जे काही शहर या ठिकाणी वाढलेलं आहे, नवीन जे भाग झाला आहे त्या भागातले बी रस्त्याचे आणि पिण्याचे पाण्याचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावू. नाल्या असतील, घरकुलाचे काम असतील, कुठलेही काम या ठिकाणी करू. कारण दहा वर्षाच्या काळात जनतेनं बघितलेलं आहे की या शहराची काय परिस्थिती झाली. आज एकदा सगळ्या गोष्टी खाली वर सत्ता असताना सुद्धा ते करू शकले नाहीत. एकदा जनतेने आमच्यावर विश्वास ठेवा, बाप्पावर विश्वास ठेवा, आमच्यावर विश्वास ठेवा, निश्चित आम्ही शहरातल्या सर्व समस्या या ठिकाणी मात करूनच दाखवू, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
विधानसभेला दादा या ठिकाणी आपल्याला भरगच्च असं मतदान मिळालेलं आहे. ही लाट कायम राहील असं वाटतंय का आपल्याला?
विधानसभेपेक्षाही मला जे मतदान या ठिकाणी शहरात लीड मिळाली त्याच्यापेक्षाही जास्त मताने या ठिकाणी लीड मिळणार आहे, एवढा मला स्वतः या ठिकाणी आत्मविश्वास आहे.
कुठले असे मुद्दे आहेत जे आपण मतदारापर्यंत घेऊन जाता?
ते आता येणाऱ्या सभे- सभेमध्ये ज्यावेळेस मोठी सभा असेल त्या सभेत मी सगळ्या गोष्टीचे या ठिकाणी ओपो करणार आहे. आज या ठिकाणी मी कुठलेही ओपो करणार नाही. ज्यावेळेस आमचे मोठे नेते वरचे येणार आहेत त्यावेळेस मी पूर्ण मुद्द्यानिशी आणि पुराव्यानिशी त्या ठिकाणी लोकांना उत्तेजित करणार आहे.
तत्कालीन आमदार प्रकाश सोळंके यांनीही पाणी प्रश्न मार्गी लावल्याचा देखील बोलत आहेत आणि भाजपावाले देखील तेच बोलत आहेत. काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
त्याच्यावर माझी एवढीच प्रतिक्रिया आहे, इलेक्शन जवळ आलं की मी मार्गी लावलं, मग दहा वर्ष तुम्ही या ठिकाणी आमदार आहेत, मग दहा वर्षात तुम्ही का केलं नाही एवढं तुम्ही त्यांना विचारा ना.
धन्यवाद.
माझे दोन प्रश्न.